नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, मी तक्षशिला शाळेच्या जवळून या रोडावरून हा व्हिडिओ काढतोय. आणि मित्रांनो, हे आंब्याचं झाड आहे आणि बघा, त्याला हजारो कैऱ्या लागलेल्या आहेत आणि त्या आता चांगल्या वाढलेल्या आहेत. तर माझं सांगणं हेच आहे की बघा, दारापुढे झाड असावं म्हणे, त्याची सावली पण मिळावी आणि फळे पण मिळावं असं म्हटलं आहे पूर्वजांनी. तर हे बघा, इथं हे साक्षात्कारच आपल्याला दिसतो आहे आणि वस्तुस्थिती आहे. तर ज्यांनी बी झाड लावले असेल त्यांनी केवळ पुण्याचं काम केलं असेल, त्या घरच्यांनीच लावलं आहे असं मला माहीत पडलं. पण बघा, ते एकटेच खात नाही एवढे फळं, ते शेजारी पाजारी नातेवाईकांपर्यंत एवढी हे फळं जातात, वाटली जातात. तर मित्रांनो, असं हे झाड आंब्याचं लाखो फळे आलेले आहे आणि खूप आवडीची गोष्ट आहे आंबा म्हणजे. आणि या आंब्याला एवढी फळं येतात दरवर्षी आणि दरवर्षी ही फळं आल्यामुळे आंबा हा किती आपल्या फायद्याचा असतो आणि आनंददायी असं हे फळ आहे. हा जो संदेश आहे हा सगळीकडे पाठवा मित्रांनो. हे आंब्याचं झाड जे आहे हे पूर्ण जगात पाठवा की जेणेकरून एक मेसेज जाईल की बघा हो भारतीयांनो, बघा जगतवासियांनो, आमच्या भारतात बघा कशी आंब्याची झाडं आहेत, ते पण घरा शेजारी, अंगणात किंवा ओट्यावर, आणि ते पण एवढी फळं, हजारो फळं आहेत त्याला. एक एक गाडंभर फळं आहेत समजा, 10-12 गोण्या तर येतील किंवा 5 गोण्या तरी येतील. तर एवढी फळं ही वाटली जातात, खाल्ली जातात, त्याचं लोणचं बनतं. आणि म्हणून मी B R Patil ह्या वृक्षमित्राचं स्वागत करतो. तर बघा मित्रांनो, B R Patil तुम्हाला नमस्कार करतो आणि हे झाड आंब्याचं हे सगळीकडे व्हायरल करा की जेणेकरून प्रत्येक जणाने आपल्या दारापुढे आंब्याचं झाड लावायला पाहिजे, सावलीचं झाड लावायला पाहिजे की जेणेकरून सावली मिळेल. आज उष्णता एवढी वाढली आहे की लोकांना जगणं नकोसं झालं आहे. दुपारी तर एवढी एवढी उष्णता असते, एवढं गरमी असतं, एवढं एवढं उकडतं की माणसं घरात थांबत नाही. आणि हे जे झाड आहे हे आपल्याला सावली देतं, फळ देतं. म्हणून मी नमस्कार करून विनंतीच पण करतो की बाबा हो, झाडं लावा, झाडं जगवा की जेणेकरून आपल्याला त्याचं एक फळ मिळेल, आयुष्यात एक गोडी वाटेल. आणि खरंच अशा माणसाचं मी परत स्वागत करतो. धन्यवाद.